राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मंगल कलश यात्रेचे 28 एप्रिलला नंदुरबार जिल्ह्यात आगमन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आयोजित मंगल कलश यात्रेचे जिल्ह्यात 28 एप्रिल रोजी आगमन होणार असून त्या पार्श्वभूमीवर नंदुरबार शहरातील श्री अजितनाथ मंदिर परिसरातील पवित्र माती राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी संकलित केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस मधुकर पाटील, तालुका अध्यक्ष मोंटू जैन, शहराध्यक्ष मोहन माळी, ॲडव्होकेट प्रकाश भोई, आकाश जैन, राजू जैन, अभिजित जाधव, कार्तिक जोशी, अंकित जैन, महावीर जैन, भूषण जैन, पंकज जैन, टीनू जैन, अजित जैन, संकेत जैन, संतोष जैन, अनिल चौधरी आदी पदाधिकाऱ्यांनी भगवान अजितनाथ यांचे दर्शन घेत परिसरातील माती संकलित केली. सुरेश सुतार, संवाद मराठी लाईव्ह, नंदुरबार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.